सरपटणाऱ्या प्राण्याला बघून घाबऱ्याघुबऱ्या होणाऱ्या लोकांच्या गर्दीत इथे चक्क घरात खऱ्याखुऱ्या नागदेवताची पूजा केली जाते. हा व्हिडिओ जो तुम्ही स्क्रीनवर पाहताय त्यात एक महिला मंत्र म्हणते, नागोबाचं औक्षण करते. नागोबाही फणा काढून बसलेला आहे. आजूबाजूला फुलांची आरास केलेली आहे. नीटनेटका व्हिडिओही काढण्यात आलाय. या व्हायरल व्हिडिओ मागची गोष्ट भारी आहे. हा व्हिडिओ कुठचा आहे आणि नेमकं कोणाच्या घरात ही Nagpanchmi खऱ्याखुऱ्या नागासोबत साजरी केली जातीये हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि न्यूज एटीन लोकमतला फॉलो करायला विसरू नका.
कालेय तक्षकं तथा.
कालेय तक्षकं तथा.
एतानि नवनामानि.
एतानि नवनामानि.
ही नागोबाची पूजा सुरू आहे Dombivli च्या म्हात्रे कुटुंबातल्या घरात. परंपरेनुसार गेली अनेक वर्ष Dombivli तील म्हात्रे कुटुंब Nagpanchmi ला खऱ्याखुऱ्या नागदेवतेचीच पूजा करतं. विशेष म्हणजे पूजा, आरती, ओवाळणी होईपर्यंत नागदेवता चक्क फणा काढून होती. तसा व्हिडिओही समोर आलाय. पूजा होईपर्यंत खराखुरा नागोबा जसाच्या तसा एखाद्या मूर्तीसारखा भासतोय, पण व्हिडिओत काही भागात आपल्याला नागोबाची हालचाल जाणवते आणि मग विश्वास बसतो की खराखुरा नागोबासमोर म्हात्रे कुटुंब Nagpanchmi साजरा करतंय, त्याची पूजा करतंय. Dombivli तील सर्पमित्र सुभाष म्हात्रे गेली सत्याऐंशी वर्ष सिमेंटच्या जंगलात साप पकडून ते नैसर्गिक अधिवासात सोडतात. विशेष म्हणजे Nagpanchmi ला ते घरी खरा नागोबा आणून त्याची यशासांग पूजा करतात. आधी म्हात्रे कुटुंबातील महिलांनाही नागोबाची भीती वाटायची, पण आता त्यांनाही Nagpanchmi कधी येते याचीच प्रतीक्षा असते. ज्या माणसामुळे म्हात्रे कुटुंबाच्या घरात जिवंत नागोबाची पूजा होते त्यांनी काय म्हटलंय तेही ऐका.
मी गेल्या पंचवीस वर्षापासून सर्पमित्राचं काम बघतो आणि विषारी, बिनविषारी साप पाहिजे ते साप मी पकडतो आणि Nagpanchmi च्या वेळेस नेमका नाग सापडतो आणि त्या नागाला मी अंघोळ करून वगैरे ते पूजेला लाव ठेवतो आणि महिला आमच्या आजूबाजूचे सगळे माणसं येतात आणि त्याची आनंदाने पूजा करतात आणि मग मी त्याला दुसऱ्या दिवशी जंगलात नेऊन सोडून देतो.
सायं प्रातः पठेन्नित्यं.
सायं प्रातः पठेन्नित्यं.
एकूणच खऱ्याखुऱ्या नागोबाची पूजा करणाऱ्या Dombivli च्या या सर्पमित्र कुटुंबाची Nagpanchmi पाहून तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.